आजचा दिवस 10वा. आज आपण गणपतीच्या अजून दोन हातांची माहिती म्हणजेच त्याचे महत्त्व आणि तात्विक अर्थ समजून घेणार आहोत. गणपतीचा एक हात आपल्याला नेहमीच आशीर्वाद देण्यासाठी असतो, तसेच दुसऱ्या हातामध्ये आपल्याला पाश दिसतो. पाश म्हणजे गणपतीच्या हातातील पाश साधकाला त्याच्या सांसारिक बंधनातून बाहेर काढण्यासाठी आहे, तसेच त्याला शाश्वत आनंदाशी बांधून ठेवते. त्याचा दुसरा हात जो आशीर्वाद देतो आहे त्याला सुखशांती आणि धनसंपत्तीचा लाभ व्हावा यासाठी आशीर्वाद देत आहे. परत भेटूया उद्या. तसेच आपण नवरात्रीसुद्धा भेटणार आहोत, त्यासाठी Vedant Yog Vidya YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम.